त्या खताच्या पोत्यावरती मोदींचा फोटो काय? कारण त्यांना दुहीची बीज, गद्दारीचे अंकुर, त्याला ते खत पाणी टाकायचंय. हे मोदी खत. आणि हा फोटो आपण उद्या आपलं सरकार आल्यानंतर बदलून टाकायचंच, नक्कीच टाकणार मी. कारण हे असं दुफळी माजवणारं गद्दारीचं पीक, त्याला खत टाकणारा मोदी खत आम्हाला नको आहे. आम्ही आहोत, आमच्या हक्काची लढाई लढतो आहोत. आज ज्या पद्धतीने त्यांनी शिवसेना फोडली, अरे खरं लाज वाटायला पाहिजे. जेव्हा अटल बिहारी वाजपेयी, संपूर्ण देशात त्यांच्या मोदीजींच्या विरोधात वातावरण होतं, सगळे सांगत होते मोदी हटाव, मोदी हटाव. अगदी सगळे NDA मध्ये आताशी काही जे काय उरले सुरले जी काही ठिगळे असतील, मग नितीश कुमार असेल, होते की नव्हते तेव्हा कल्पना नाही. चंद्राबाबू गेले, चंद्राबाबूंना विचारा, तुम्ही तेव्हा मोदींच्या बाजूने होतात की मोदी हटावच्या बाजूने होतात? एक सुद्धा माणूस मोदींची बाजू घ्यायला तयार नव्हता. तेव्हा फक्त आणि फक्त आपले हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी अडवाणीने सांगितलं होतं की मोदी को हटाना मत. म्हणजे जेव्हा तुम्हाला कचऱ्याची टोपली दाखवली जात होती, त्यावेळेला जी शिवसेना आणि ते शिवसेना प्रमुख आणि त्यांची शिवसेना तुमच्या मागे उभी राहिली, ती शिवसेना तुम्ही संपवायला निघालात. आणि इथला गद्दार, त्याला तरी काय करायचं हो? आपण किती वेळा त्याला खासदार करायचं? किती वेळा करणार? जशी ती एक म्हण आहे ना, खाल्ल्या मिठाला जो जागत नाही, तसं जो दिल्या मताला जागत नाही, तो गद्दार तुम्ही पुन्हा डोक्यात घेणार? ही गद्दारी केवळ माझ्याशी नाहीये. अरे मी काय नव्हतं दिलं तुला? परत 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 पहिला आमदार केलं होतं शिवसेना प्रमुखांनी, मग तुला खासदार केलं. मग यांचं म्हणतात ना, अबकी बार बार बार, तसंच प्रत्येक वेळेला निवडणूक आली की हेच आपलं उभं बुजगावणं. तुम्हाला काय वाटतं, म्हणजे त्या गद्दाराला काय वाटतं? शिवसेनेमुळे ही सगळी जी ज्वलंत राष्ट्रप्रेमी हिंदुत्ववादी लोक आहेत तुम्हाला निवडून देत होती. हा बुलढाणा काय तुमच्या सातबाऱ्यावरती लिहिलेलं नाहीये की बुलढाणा मतदारसंघ म्हटल्यानंतर त्याच्यावरती कोणी उभंच राहणार नाही, कोणी जिंकणारच नाही. या वेळेला सुद्धा डिपॉझिट जप्तच करून दाखवतो आणि तुम्हाला ते करावंच लागेल. जर तुमचं आमचं नातं काय, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय, हे नातं जर का तुम्हाला दाखवून द्यायचं असेल तर गद्दाराला तुम्हाला पाडावंच लागेल. नाहीतर जिजाऊचं नाव घेऊ नका, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊ नका, तेवढे लायक आपण नाही, असं दुर्दैवाने मला म्हणावं लागेल.
कारण त्याही वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांना आणि जिजामातेला हे असेच गद्दार सगळे होते, त्यांनी किती क्लेश दिले असतील. म्हणजे तो एक प्रसंग सांगतात, जेव्हा अफजल खान चालून आला होता, हे अशीच सगळ्यांना फरमानं गेली होती ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्सची, की एक तर सामील व्हा म्हणजे भाजपात या, नाही तर तुरुंगात जा. हे अफजल खानीच वृत्ती आहे. अगदी महाराजांचे सगळे सोयरे सुद्धा, नातेवाईक सुद्धा बघा त्याच्यात आणि आत्ताच्या काळात काय फरक दिसतोय का तुम्हाला? महाराजांचे नातेवाईक सुद्धा अफजल खानाला जाऊन मिळाले होते. आणि मग अशाच एका दिवशी कान्होजी जेधे नाईक आपल्या राज्यात येऊन बसला, नाही संपवता आलं. लढत लढत शेवटी औरंगजेब मेला, पण अजूनही भगवा तसाच कायम फडकतोय, तसाच फडकतोय. आणि औरंगजेब जे बोलला होता आपल्याबद्दल की हे मराठे तमाम दुनियेत, या पहाडी मुलकात तमाम दुनियेला हे भारी आहेत, कारण मुलूक हा पहाडी मुलूक आहे. या पहाडी मुलकात हे तमाम दुनियेला भारी आहेत, कारण इकडे पराक्रम मुळात शिकवावं लागतच नाही. इकडे तर गवता गवताला भाल्याची पाती फुटतात. ती भाल्याची पाती आता मोदीजी बघा, सगळीकडे महाराष्ट्रात गवता गवताला भाल्याची पाती फुटले. पण त्याचं पुढचं वाक्य जे त्यांनी सांगितलं, परंतु इथे दुहीचं बीज खडकावर जरी भिरकावलं तरी सुद्धा ते रुजतं, फोफावतं आणि एवढं फोफावतं की पाहता पाहता तमाम दौलत तबाह करून टाकतं. म्हणजे काय की फोडा जोडा, फोडा तोडा आणि राज्य करा. हेच तर हे आत्ताचे भाजपवाले करतायत. शिवसेना फोडली, राष्ट्रवादी फोडली, अशोक चव्हाण घेतले. म्हणजे बोलतो ना मी, रोज कचरा गोळा करतायत. तोडा फोडा आणि राज्य करा. आणि त्यांना जर का असं वाटत असेल की हे दुहीचं बीज मी खडकावरती फेकलं आणि त्याला मोदी खत टाकलं तर गद्दारीचे अंकुर वाढतील, अजिबात नाही. ते खत ह्या मातीमध्ये गद्दारीचा अंकुर रुजू देणार नाही. त्या अंकुरासकट त्या खताची सुद्धा विल्हेवाट करून टाकण्याची हिंमत ही माझ्या या मर्द मावळ्यामध्ये आहे.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या 1 किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. 800 लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मन मोहून टाकणारी आहे. 70 बाय 70चा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली 17 बाय 27ची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये 10 बाय 15 व 10 बाय 20च्या अशा AC luxury rooms, निसर्गरम्य वातावरणात 2 ते 2,500 लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, 9822515135वर संपर्क करा.